मंडळी नमस्कार. सहा जूनला छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक दिन साजरा होतो. तारखेने करावा की तिथीने करावा, हिंदू साम्राज्य दिन साजरा करावा की शिवराज्याभिषेक दिन साजरा करावा, याविषयी अनेकांच्या मनामध्ये मतभेद असतील, वाद असतील, मला त्यात पडायचं नाहीये. दिवस साजरा करायचा आहे ना तर तो कधीही करावा. म्हणजे छत्रपती शिवरायांचा शिवराज्याभिषेक दिन, शिवरायांनी कॅलेंडर बघून, इंग्रजी कॅलेंडर बघून सहा जून तारीख ठरवली असेल तर त्या दिवशी साजरा करावा, आपलं काय म्हणणं नाही. पुरोगाम्यांच्या लेखी सहा जून हा दिवस उत्तम आहे, म्हणजे योग्य आहे, तारखेनुसार केलं पाहिजे, म्हणजे सातत्य येत राहतं असं त्यांचं म्हणणं आहे. चला ठीक आहे, हरकत नाही, आपण समजूया की त्या दिवशी करायला हरकत नाही. प्रत्येकाच्या आपापल्या भावना आहेत आणि त्या भावनांचा आदर ठेवायला पाहिजे. कसं आहे, इतरांच्या भावनांचा आदर ठेवणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे, प्रत्येकाचं कर्तव्य आहे. हिंदू साम्राज्य दिनाच्या दिवशी कोणीही आमच्या भावनांचा अनादर करू नये एवढीच अपेक्षा आहे. म्हणजे आज आम्ही शिवराज्याभिषेक दिनाच्या दिवशी त्यांच्या भावनांचा अनादर करत नाही, तसा हिंदू साम्राज्य दिनाच्या दिवशी म्हणजे छत्रपती शिवराय ज्या तिथीला राज्याभिषेकावर राज्याभिषेक झाला, म्हणजे की मंचावर आरूढ झाले, त्या दिवशी साजरा करणाऱ्यांच्या भावनांचाही तितकाच आदर ठेवायला हवा, कारण प्रत्येकाचा आदर आपण ठेवत आलेलो आहोत. बरं, पुरोगाम्यांच्या या आनंदाच्या दिवशी, तारखेच्या या आनंदाच्या दिवशी पुरोगाम्यांनी चांगलं सांगावं की वाईट सांगावं? आता एक पत्रकारितेतली कंपनी आहे ज्याला बी बी सी असं म्हटलं जातं. आता हे बी बी सी आधी इंग्रजीत चालायचं, मग हिंदीत चालू लागलं, मग प्रत्येक भाषेत येऊ लागलं आणि ही ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन किंवा कंपनी ही आली मराठीमध्ये सुद्धा डिजिटल मीडियामध्ये आली. आता या डिजिटल मीडियात आल्यावर बीबीसीनी दाखवलेली, त्याच्या वेबसाईटवर दाखवलेली, फेसबुकवर टाकलेली एक बातमी, तिचा फोटो मी तुम्हाला दाखवतोय, नीट बघा. पहिल्यांदा त्याचं चित्र दाखवतोय, नंतर फेसबुकचा स्क्रीनशॉट दाखवतोय, मग वेबसाईटचा स्क्रीनशॉट दाखवतोय. हे सगळं तुम्हाला बघितल्यावर काय वाटतं? काय आनंदाच्या दिवशी राहून गेलेल्या गोष्टी दाखवायच्या नसतात, पण मीडियाला खोड आहे, अशी खोड आहे ना की हे दाखवतात.
समुद्रातला जंजिरा किल्ला, हा जंजिरा किल्ला महाराजांना जिंकता आला नाही, तो संभाजी महाराजांना जिंकता आला नाही. संपूर्ण हयातीत मराठी साम्राज्याच्या कोणत्याही राजाला तो जिंकता आला नाही, तो मुघलांच्या ताब्यात राहिला. महाराजांनी जंजिरा जिंकण्यासाठी जंगजंग पछाडलं, किती प्रयत्न केले, वेगळा किल्ला बांधला, त्याचं नाव सिंधुदुर्ग, तो सिंधुदुर्ग बांधला, पण हा जिंकता आला नाही. आमच्या मनातली ही खंत, आमच्या मनातली ही वेदना बरोबर सहा जूनच्या दिवशी बीबीसी बातमी करून दाखवतो आणि आमच्या राजाला जंजिरा जिंकता आला नाही या वेदनेवर मीठ चोळत राहतो. बीबीसीची ही खरी मानसिकता लक्षात घेतली पाहिजे. आजच्या दिवशी सहा जूनला जर हा आनंद साजरा होत असेल तर तिथे या गोष्टी मांडण्याचं कारण काय? कशाची जाणीव करून द्यायची बीबीसीला? आमचा राजा जिंकू शकला नाही याची, राजाचा मुलगा जिंकू शकला नाही याची, की अजून कशाची? मला बीबीसीला एवढंच सांगायचे की हे तुमचं पहिलं कृत्य नाही आहे. अशी अनेक यावेळी केलीत. अगदी भारताच्या नकाशात काश्मीर पाकिस्तानला जोडण्याचं पाप सुद्धा तुम्ही केलेलं आहे, याची पूर्ण जाणीव आमच्या मनामध्ये आहे. आणि तुम्ही डिलीट केलं असलं तर त्याचे सगळे स्क्रीनशॉट्स आमच्याकडे उपलब्ध आहेत, त्यामुळं उगाच ते नव्हतंच केलं असं म्हणण्याचं कारण नाही. नशीब समजा की कोण्या सरफिऱ्यानं अशा स्वरूपाची केस केली नाही आणि तुमच्या प्रसारणावर बंदी आणली नाही. जरा पुढे जाऊया. सहा जूनच्या आधी एक दिवस अगोदर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक आणि आमच्या दृष्टीने श्रद्धेय श्री गुरुजी म्हणजे माधव सदाशिव गोळवलकर, मा स गोळवलकर उपाख्य गुरुजी यांची पुण्यतिथी होती. त्यांचं पुण्यस्मरण होतं. मी पुन्हा सांगतोय, एकमेकांच्या भावनांचा आदर राखायचा असतो. जसा तुमच्या आराध्यांविषयीचा आदर राखला जावा असं अपेक्षित आहे, तसं अन्य लोकांच्या आराध्याविषयीचा आदर देखील राखला गेलाच पाहिजे. हे ओघाने आलं. या दिवशी बीबीसी गुरुजींच्या, म्हणजे बघा, हिंदुत्ववादी आले, संघवादी आले की त्यांच्याविषयीचे परीक्षणात्मक लेख टाकायचे आणि उल्लेख एम एस गोळवलकर.
गुरुजींचा उल्लेख गुरुजी असा होतो, श्री गुरुजी असा होतो, त्यात एम एस गोळवलकर असं लिहून बीबीसीला काय सांगायचंय? म्हणजे बाबासाहेब पुरंदरेंचा उल्लेख ब म पुरंदरे असा करायचा, बी एम पुरंदरे असा करायचा. म्हणजे तुमच्या मनात यत्किंचितही आदर नाही. किमान अनेक लोकांच्या भावनांचा आदर करावा म्हणून त्यांच्याविषयी असलेला शब्द लिहावा असं देखील आपल्याला वाटत नाही. ही कुठली ही कुठली वृत्ती झाली? बीबीसी आतापर्यंत हेच करत आलाय. एवढंच काय अहो, मीडियाला चांगलं झालं की वाईट दाखवायची सवय असते. कालचं उदाहरण सांगतो, बातमी दाखवतो एका पेपरची, त्यात लिहिलंय की समृद्धी महामार्गाचं उद्घाटन झाल्यानंतर म्हणजे आता Nagpur ते आमणे हे अंतर आठ तासामध्ये पार करता येईल आणि पुढे अजून तीन तास लागू शकतील ट्रॅफिक जाममुळं. म्हणजे तुम्ही लवकर जाल हे नाही सांगायचं, पुढे उशीर लागेल हे सांगायचं. नवीन काहीतरी काढायचं. झाला समृद्धी महामार्ग झाला म्हणून लेकरांच्या पोटाला अन्न मिळालं अन्न मिळालं का, लोक समृद्ध झाली का, असले प्रश्न विचारायचे. समृद्धी कुणाची, असले पांचट प्रश्न विचारायचे. असे काम ही माध्यमं करत असतात. तटस्थतेच्या नावाखाली असले उद्योग करण्याचं काम चाललंय आणि याच तटस्थतेने महाराजांच्या राज्याभिषेकाच्या दिवशी आमच्या मनावर जो आघात झालाय तो आघात पुसून निघणं शक्य नाही. म्हणून बीबीसीला सांगायचंय की यापुढे तरी बातम्या करताना नीट करत जा, अन्यथा करत जाऊ नका. नमस्कार.